नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण लोखंडी स्टीलच्या अशा दाखवल्याप्रमाणे कोठ्याला साडी कशी नेसवायची अतिशय सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळेमध्ये पाहणार आहोत आपण. तर दाखवल्याप्रमाणे असे हात आपण लावलेले आहेत. हाताच्या समोरच्या साईडने पाहू शकता अशा दोऱ्या बांधलेल्या आहेत. वरती मध्यावरती घेऊन दोन्ही दोऱ्या अशा बांधलेल्या आहेत. तसंच हे हात आपण घरीच बनवलेले आहेत, ते कसे बनवायचे याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता वरती आय बटनवरती प्रेस करून. आता आपण आशीर्वादाचे हात कसे बनवा लावायचे ते पाहणार आहोत. याचा पण व्हिडिओ बनवलेला आहे, वरती आय बटनवरती जाऊन प्रेस करून पाहू शकता. तसंच मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेले आहेत, तिथे जाऊनही तुम्ही पाहू शकता. तर आपण या हाताला सुद्धा दोऱ्या बांधलेल्या आहेत आणि त्या दोऱ्या आतल्या साईडने दोन्ही एकत्र घेऊन बांधलेल्या आहेत. मात्र हे हात टाईट राहण्यासाठी आपल्याला इथे कोठीच्या आतमधून कापूस किंवा कपड्याचा असा गोळा बनवून तो हात एका जागेवरती स्थिर करायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीने ज्या आपल्याला जसा ठेवायचा आहे तसा आपण इथे कापसाच्या किंवा कपड्याच्या सहाय्याने असे पॅक करून घेऊ शकता. तर इथे आपण कोठ्यांना आशीर्वादाचे हात कसे लावायचे हे पाहिलेलं आहे. याचा पण व्हिडिओ व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन पाहू शकता. जी साडी आपण गोराईसाठी नेसवणार आहोत त्याच साडीचा ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आणि या ब्लाऊज पीसपासून आपण ब्लाऊज कसा बनवायचा ते पाहणार आहोत. दोन्ही साईडने काट असलेला ब्लाऊज पीस आहे. आतल्या साईडने आपण कपडा दुमडून घेतलेला आहे. त्यानंतर इथे पाहू शकता दोन्ही काठ एका साईडने घेऊन ब्लाऊज पीस असा पकडलेला आहे. जेवढा आपल्याला उंची ठेवायची आहे ब्लाऊजची तेवढ्या उंचीवरती इथे पिन लावलेली आहे. लावलेली पिन गळ्याच्या मागच्या साईडने येईल अशी आपण पिन लावून घेतलेली आहे. दोन्ही साईडने दोन्ही काठ दाखवल्याप्रमाणे असे समोर घेऊन दोन्ही काठाच्या अगदी खालच्या साईडने आपण इथे एक पिन लावून घेणार आहोत. पिन न लावता सुई धाग्याने सुद्धा टाचून घेऊ शकता. त्यानंतर काठाच्या थोडंसं वरती पुन्हा एक पिन लावलेली आहे, म्हणजेच दोन पिना आपण समोर लावलेल्या आहेत. लावलेल्या पिना अगदी मध्यावरती येतील अशा ठेवून आपण साईडचा हात बनवणार आहोत. त्याच काठापासून आपण हात बनवलेला आहे, पाहू शकता.
समोर लावलेल्या पिना समोर येतील असं ठेवून दोन्ही साईडचे हात बनवलेले आहे व पूर्ण ब्लाऊज पीस आपला मागच्या साईडला घेतलेला आहे. त्यानंतर खांद्यावर जेवढा आपला ब्लाऊज पीस शिल्लक आहे त्याच्या अशा छोट्या छोट्या चुन्या घेऊन ब्लाऊज पीस शिल्लक ब्लाऊज पीसच्या इथे चुन्या घेऊन असा व्यवस्थित करून घेतलेला आहे. शिल्लक ब्लाऊज पीस मागच्या साईडने आपण अशा पद्धतीने एक मोठी पिन लावून किंवा आतल्या साईडनं असा खोचून सुई धाग्याच्या सहाय्याने टाचून घेऊ शकता. तर दाखवल्याप्रमाणे ब्लाऊज पीसपासून आपण खूप सुंदर असा ब्लाऊज तयार केलेला आहे. अतिशय कमी वेळेत आणि खूप सोप्या पद्धतीने हा ब्लाऊज तयार करू शकता. आता आपण साडी घेणार आहोत. साडी नेसवण्यासाठी इथे मी सहा वार साडी घेतलेली आहे, म्हणजे साडेपाच मीटरची. हा कमरेकडील साईडचा काठ आहे व आपण पदराकडे साडी घेतलेली आहे. नंतर पायाकडील साईडचा काठ घेऊन आपण पदर बनवायला सुरुवात केलेली आहे. पहिल्या प्लेटपेक्षा छोट्या छोट्या अशा प्लेट घेऊन पदर बनवलेला आहे. पदर जास्त फुगत असल्यामुळे आपण एका सपाट जागेवरती हातानेच प्रेस करून घ्यायचा आहे. पदर जेवढा आहे तिथे आपण पिन लावून असा पदर तयार केलेला आहे. पदराकडून कमरेचा काठ घेऊन आपण नेसता पदर घेतलेला आहे. उंचीनुसार आतल्या साईडने साडी दुमडून घेऊन मागच्या साईडने आपण समोर अशी साडीची गाठ बांधून घेतलेली आहे. समोरच्या साईडने इथे प्लेट खोचण्यासाठी अशी कडी दिलेली आहे, पाहू शकता. आता आपण बनवलेला पदर डाव्या हाताकडून मागच्या साईडने असा फिरवून डाव्या खांद्यावरती घेतलेला आहे. उंचीप्रमाणे जेवढा आपल्याला पदर पाहिजे तेवढा ठेवून इथे खांद्यावरती पिन लावून घेतलेली आहे. तसंच समोरच्या प्लेट प्रत्येक प्लेटवरती असा हात फिरवून समोरच्या प्लेट व्यवस्थित करून पदराच्या समोरच्या प्लेट व्यवस्थित करून जो आपला कमरेकडील साईडचा वरचा काठ आहे तो असा समोर दिसेल, वरचा काठ समोर दिसेल असा वरती ओढून तो असा मागच्या साईडने टाईट समोर घ्यायचा आहे. असा आपला पदर तयार झालेला आहे. समोर जेवढी साडी शिल्लक आहे तेवढ्या साडीच्या आपण अशा प्लेट बनवून समोर दिलेल्या कडीमध्ये आपण या प्लेट खोचणार आहोत.
समोर एक प्लेट खोचण्यासाठी कडी दिलेली आहे, त्या कडीमध्ये आपण या सगळ्या प्लेट अशा हळूच आतल्या साईडने खोचलेल्या आहेत. साडीच्या खालच्या साईडने आपण साडी उंचीप्रमाणे ओढून अशी घेतलेली आहे. इथे साडी घट्ट बसल्यामुळे पिन लावण्याची आवश्यकता नाहीये. जर तुमची साडी पातळ असेल तर आतल्या साईडने पिन लावून घेऊ शकता. त्यानंतर ज्या आपल्या समोरच्या प्लेट आहेत त्या एकसारख्या घेऊन इथे आपण समोर पिन लावणार आहोत. सगळ्या प्लेट एकसारख्या घेऊन समोर पिन लावून घेतलेली आहे. तसंच तिवईवरती गौराईसाठी आपण नऊवारी साड्या नेसवलेल्या आहेत, फुल बॉडीवरती नेसवलेल्या आहेत. सगळ्या व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, नक्की पहा. त्यानंतर आपण पदर असा समोर घेऊन पाहू शकता अतिशय सुंदर अशी आपली गौराईची साडी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने कोठीला सुद्धा अतिशय सुंदर अशी साडी तुम्ही नेसवू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, धन्यवाद.